नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, NMMS आणि MTS या दोन्ही परीक्षांसाठी इतिहास व नागरिक शास्त्रातील पाठ 13वा स्वातंत्र्य लढ्याची परिपूर्ती या पाठातील अत्यंत महत्वाचे आणि कन्फर्म विचारल्या जाणारे MCQ प्रश्नांसह आजचा पाठ सुरू करतोय. मी Muttepawar Sir, सहशिक्षक, इंदिरा गांधी हायस्कूल, सिडको, नवीन नांदेड. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पुढे जाण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, इतिहासच्या सर्व पाठांची, नागरिक शास्त्रांच्या सर्व पाठांची आणि भूगोलच्या सर्व पाठांचे MCQ video, त्याच्या लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि तसेच NMMS चे आतापर्यंत झालेले सर्व पेपर आणि त्याची मॉडेल आन्सर की याच्या लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. जे विद्यार्थी आज नव्यानं जॉईन झाले त्या सगळ्या विद्यार्थ्यांचं आमच्या संपूर्ण टीम कडून हार्दिक हार्दिक स्वागत. चला बघूया पहिल्या प्रश्नाचं उत्तर कोण देते. भारतात लहान मोठी अशी डॅशच्या वर संस्थाने होती. 650, 600, 625 का 700? चला चेक करतोय मी. सगळ्यात पहिल्यांदा आधी उत्तर कोण देते? चला संतोष या लेकरांना सगळ्यात उत्तर आधी दिलं बघा. मेका राईट, रिच, प्रेम ढाकणे, मानसी सावंत, या लेकर Ashish Khandare right, Ram Kolhe right, Asha Kolkekar right. 600. चला सेकंड क्वेश्चन, अखिल भारतीय प्रजा परिषद स्थापना केव्हा झाली? 1 1927, 2 1938, 3 1937 का 4 1948? सगळ्यात बघूया फास्ट कोण उत्तर देते. अखिल भारतीय प्रजा परिषदेची स्थापना, राईट, आशिष खंदारे, प्रसन्न, सुंदर बेटा. आमची ही रोजची लेकरं आहेत जी आउट ऑफ म्हणजे आउट ऑफ असतील. ज्यावेळेस स्कोरिंग येईल विद्यार्थी मित्रांनो, आपल्यामधल्या 75% वर जी लेकरं रोज उत्तर देतात यांची नावं मेरिटमध्ये टॉपला असतील. राईट, 1927. अखिल भारतीय प्रजा परिषदेच्या स्थापनेचा परिणाम काय झाला? लक्षात घ्या, आताच पाहिलात 1927. 1 संस्थानांमधील चळवळीला ब्रेक बसला. 2 संस्थानातील चळवळीला चालना मिळाली. 3 संस्थानांमधील चळवळी फुटल्या का 4 यापैकी नाही. चला वरद कोटलवार नाही बेटा.
कविताजी नाही, शर्वरी राईट. शर्वरीचं उत्तर करेक्ट आलं बघा. आशा चुकलं बघा. कन्फ्युज करून घेतात विद्यार्थी मित्रांनो आपण. संस्थानांमधील चळवळीला चालना मिळाली कारण सर्व एकत्र आले आणि चालना वाढली. संस्थानिकांना विश्वासात घेऊन सर्वांना मान्य होईल असा तामिलनामा कोणी तयार केला? 1 सरदार वल्लभभाई पटेल, 2 गोविंदभाई श्रॉफ, 3 स्वामी रामानंद तीर्थ का 4 पंडित जवाहरलाल नेहरू. चला बघूया विद्यार्थी मित्रांनो, फास्ट कोण उत्तर देते? संतोष थडके या लेकरांना सगळ्यात आधी उत्तर दिलं बघा. Sharvari right, Yash right, Kamlesh right. चला ज्याला याचं उत्तर आलं त्यांनी लाईक मात्र करायला विसरायचं नाही. बघा हा तुम्हाला नेहमी आठवण करून देतोय की सर लाईक हे फ्री मध्ये असते, सबस्क्राईब हे पण फ्री मध्ये असते आणि शेअर मात्र 100% फ्री असते. चला सरदार वल्लभभाई पटेल पहा, हे स्वतंत्र भारताचे पहिले मंत्री होते. चित्र पाहून लक्षात येते. 1 गृहमंत्री, 2 कायदा मंत्री, 3 शिक्षण मंत्री, 4 कृषी मंत्री. चला बघूया बरं सगळ्यात पहिल्यांदा कोणाला उत्तर येते. येडशीकर या लेकराला सगळ्यात आधी उत्तर आलं बघा. तुलसीला पण उत्तर आलं सगळ्यात सरदार वल्लभभाई पटेल, ज्यांना आपण लोहपुरुष म्हणतो, गृहमंत्री. जुनागड डॅश व काश्मीर या संस्थानांचा अपवाद वगळता सर्व संस्थाने भारतात विलीन झाली होती. 1 औंधचं संस्थान, झाशी, वडोदऱ्याचं संस्थान का हैदराबादचं संस्थान? चला फास्ट कोण उत्तर देते बघूया. हा सगळ्यात पहिल्यांदा कोण उत्तर देते? राजू 1234R आणि त्याच्या अगोदर अनुष्का, या दोन लेकरांना सगळ्यात फास्ट उत्तर आलं बघा. राईट. विलीन झाली, औंधचं झालं होतं, झाशीचं झालं होतं, राहिलं होतं हैदराबादचं संस्थान. प्रश्न समजून घ्या, अपवाद शब्द वापरलाय बघा. काही लेकरं कन्फ्युज झाले. संजय भालेराव बघा, हे लेकरू सुद्धा खूप सुंदर उत्तर देते. मानसी उत्तर देते आमची. जुनागड हे संस्थान नेमकं कोठे आहे? 1 महाराष्ट्रात आहे, 2 गोव्यात आहे, 3 सौराष्ट्रात आहे का 4 आंध्र प्रदेशमध्ये आहे? चला बघूया सगळ्यात फास्ट कोण उत्तर देते याचं. चेक करतोय. राईट. चला या प्रश्नावर या. जुनागडचं संस्थान नेमकं कुठं आहे? आणि शेख नाही बेटा, उत्तर आलं बघा सूर्या काहीतरी होतं या लेकराला, सौराष्ट्र.
जुनागड संस्थान भारतात केव्हा विलीन झालं? फेब्रुवारी 1945, फेब्रुवारी 1946, फेब्रुवारी 1947 का फेब्रुवारी 1948? जुनागडचं संस्थान भारतात विलीन केव्हा झालं? हा, चला बघूया फास्ट कोण उत्तर देते. राईट, फेब्रुवारी 1948. कन्फ्यूज होण्यासाठी बघा चारही ठिकाणी फेब्रुवारीच पर्याय दिलाय, म्हणजे आपल्याला उत्तर करेक्ट देताना अशी काही प्रश्न चॅलेंजिंग येतात. भारतातील सर्वात मोठं संस्थान कोणतं होतं? 1 हैदराबाद, 2 जुनागड, 3 काश्मीर का 4 गोवा? चला बघूया फास्ट कोण उत्तर देते. सगळ्यात आधी उत्तर कोण देते बघूया. राईट, शर्वरी लाल बघा उत्तर राईट. सगळ्यात पहिल्यांदा शर्वरी, त्याच्यानंतर सुरेश. हैदराबाद. हैदराबाद संस्थानात डॅश प्रांत भाषिक प्रांताचा समावेश नव्हता. आता समजून घ्या, 1 मराठी नव्हता म्हणजे विद्यार्थी मित्रांनो समजून घ्या, निगेटिव्ह क्वेश्चन आहे हा. तेलुगू, कन्नड का मणिपुरी, म्हणजे या भाषेतील प्रांताचा समावेश नव्हता. Right, Mithileshwar Kadam right, Deepali, Raju, Kavita, Tulsiram, Ashish, Mansi, Amay, Menka, Manipuri. 1938 मध्ये हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना कोणी केली? 1 सरदार वल्लभभाई पटेल, 2 स्वामी रामानंद तीर्थ, 3 राजा हरिसिंग, 4 डॉक्टर राम मनोहर लोहिया. लक्षात घ्या, 3 प्रश्न कव्हर झाले. 1 1938, 2 हैदराबाद स्टेट काँग्रेस. चला सूर्यकुमारला उत्तर आलं बघा. बघा बरं किती सुंदर उत्तर झालीत लेकरं आमची. चला Raju, Eknath right, Kavita right, Govind right, right, Nitin, doctor sorry Swami Ramanand Tirth यांनी कशाची स्थापना केली? चित्र पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, चित्र पाहिल्याबरोबर लक्षात येते. 1 हैदराबाद स्टेट काँग्रेस, 2 मराठवाडा स्टेट काँग्रेस, 3 सिकंदराबाद स्टेट काँग्रेस का 4 राष्ट्रीय काँग्रेस. यांना आपण मिनी गांधी म्हणून ओळखतो. हा, हैदराबाद संस्थानात यांनी काम केलं, जे काम भारतामध्ये किंवा राष्ट्रीय पातळीवर आंतरराष्ट्रीय पातळीवर महात्मा गांधींनी केलं तेच कार्य यांनी हैदराबाद मुक्ती संग्रामात केले. Right, Hyderabad state Congress.
13. हैदराबाद स्टेट काँग्रेसने हैदराबाद संस्थान भारतात विलीन करावे असा ठराव केव्हा केला? कोणी केला? हैदराबाद स्टेट काँग्रेसने. कशाचा ठराव? हैदराबाद संस्थान भारतात विलीन करायचा. मार्च 1937, जुलै 1947, जुलै 1938, ऑगस्ट 1948. चला बघूया फास्ट. गणेश चिलकेवार, राईट. तेजल पवार, बघा बरं किती सुंदर उत्तर द्यायले. तुलसी पवार, चला स्मिता, चला दिगंबर. उत्तर आहे जुलै 1947. हैदराबाद संस्थानात रजाकार संघटनेची स्थापना याने केली. पहा विद्यार्थी मित्रांनो, हैदराबाद संस्थानातील एक महत्वपूर्ण संघटन होतं रजाकार. 1 कासिम रजवी, 2 डॉक्टर टीबी कुन्हा, 3 चौधरी रहमत अली, का 4 स्वामी रामानंद तीर्थ. चला शंकर या लेकराला काय तर नितीन जमदाडे नाही बेटा, प्रसन्न नाही, संतोष याला उत्तर आलं बघा, राईट. शर्वरीला आलं कासिम रजवी, याच्यावरूनच नाव पडलंय पुढं रजाकार. भारत सरकारने 13 सप्टेंबर 1948 रोजी कोणाविरुद्ध पोलीस कारवाई सुरू केली? 1 जुनागड संस्थान, काश्मीर संस्थान, गोवा, का 4 निजाम. चला बघूया सगळ्यात फास्ट कोण उत्तर देते. भारत सरकारने 13 सप्टेंबर 1948 ला कोणाच्या विरुद्ध कारवाई सुरू केली? हा, त्याला मानसी सावंत, राईट. बघा बरं, सरस्वती विद्यालयाचे फार सुंदर आमचे मित्र आहेत जे जीव तोडून सामाजिक शास्त्र हा विषय शिकवतात लेकरांना. निजामाविरुद्ध. 16. भारत सरकारने 13 सप्टेंबर 1948 रोजी निजामाविरुद्ध पोलीस कारवाई सुरू केली. आता पाहिले आपण. मग या पोलीस कारवाईला नाव काय दिलं होतं? 1 operation polo, 2 operation blue diamond, 3 operation Nizam, का 4 ऑपरेशन ब्ल्यू स्टार. चला बघूया बरं सगळ्यात फास्ट कोणाला उत्तर येते. कोणतं नाव दिलं होतं? Operation polo, operation blue diamond, operation Nizam का operation blue star? Right, Anish किंवा अनिश, ऑपरेशन पोलो. निजाम भारताला केव्हा शरण आला? लक्षात घ्या, हैदराबादचा निजाम 26 जानेवारी 1948, 15 ऑगस्ट 1948, 17 सप्टेंबर 1947 का 17 सप्टेंबर 1948. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा विनंती करतोय, ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक मात्र करायला विसरायचं नाही.
जेवढे लाईक वाढतात तेवढी सुंदर सुंदर क्वेश्चन्स आमचे टीम मेंबर तयार करत असतात आणि जेवढे लाईक कमी झाले तेवढे क्वेश्चन्स कमी करत असतात. चला, त्याच्यामुळे लाईक्स वाढवा आणि तुम्ही स्वतः त्यांचा फायदा करून घ्या. राईट. 17 सप्टेंबर 1948. हैदराबाद मुक्ती लढ्यात यांचे विशेष योगदान होते. 1 प्रार्थना समाजाचे, 2 ब्राह्म समाजाचे, 3 सत्यशोधक समाजाचे, 4 आर्य समाजाचे. स्पष्ट उल्लेख तुमच्या पाठ्यपुस्तकातील या पाठांमध्ये आहे. राईट. बघा बरं, शर्वरीला किती सुंदर उत्तर आलं. ऑपरेशन पोलो मागचं झालं बेटा. हा, आर्य समाज. सुरेश चुकलं बाळ तुझं, मानसीचं उत्तर आलं बघा. वंदे मातरम चळवळीद्वारे हैदराबाद मुक्ती लढ्यात कोण सहभागी झाले? 1 शेतकरी, विद्यार्थी, कामगार का निजामाचं सैन्य? स्पष्ट उल्लेख ज्या आहे त्याचा उत्तरात समावेश करावा. वंदे मातरम चळवळीद्वारे. हा, चला बघूया फास्ट. शिरीष कुमार वगैरे पाहिलात आपण. हा, राईट. विद्यार्थी. काश्मीर संस्थानाच्या राजाने स्वतंत्र राहण्याचे ठरवले होते. मग कोणता राजा होता? 1 राजा रामसिंग, 2 राजा राजाराम, 3 राजा हरिसिंग का राजा हरिहर सिंग? चला फास्ट कोण उत्तर देते बघूया. काश्मीर संस्थान भारतातील सर्वात उत्तरेकडे असणार हे संस्थान, राजा हरिसिंग. बघा बरं, तुलसीराम याला उत्तर आलं. राईट. 1947च्या डॅश मध्ये पाकिस्तानच्या चिथावणीने सशस्त्र घुसखोरींना काश्मीरवर हल्ला केला होता. महिना कोणता होता? ऑक्टोबर, जानेवारी, सप्टेंबर का ऑगस्ट? चला बघूया फास्ट कोण उत्तर देते विद्यार्थी मित्रांनो. 1947च्या कोणत्या महिन्यामध्ये? राईट, शर्वरी. बघा बरं किती सुंदर लेकरू आहे. आशिष, संतोष, राईट. तर आहे ऑक्टोबर. स्वातंत्र्यानंतरही भारताचा काही भाग कोणत्या युरोपियन सत्तांच्या ताब्यात होता? 1 इंग्रज पोर्तुगाल, 2 इंग्रज व फ्रेंच, 3 पोर्तुगाल व फ्रेंच, 4 इंग्रज व जपान. भारताला स्वातंत्र्य मिळालं 15 ऑगस्ट 1947 ला. त्यानंतरही 2 युरोपियन सत्ताधीश भारतातच होती. हा, कोण होती? राईट, कृष्णा, अनिल, राजू, अनिस. तर आहे पोर्तुगाल व फ्रेंच.
1949 साली चंद्रनगरमध्ये सार्वमत कोणी घेतलं? 1 पोर्तुगीज, इंग्रज, फ्रान्स का डच? 1949 चंद्रनगर या ठिकाणी सार्वमत घेण्यात आलं होतं. मग ते सार्वमत घेतलं कोणी? हा, राईट, फ्रान्स. 1949 साली जनतेने भारताच्या बाजूने कौल दिल्यानंतर कोणता प्रदेश भारताच्या स्वाधीन करण्यात आला? लक्षात घ्या, 1949 ला आत्ताच पाहिलं आपण, चंद्रनगर, पुदुचेरी, कारिकल का माहे? चला बघूया फास्ट कोण उत्तर देते. 1949 ला भारताच्या बाजूने कौल भेटला होता, तिथे इलेक्शन झाले होते, मग कोणता प्रदेश दिला त्यांनी? राईट, सुरेश, बघा बरं किती सुंदर उत्तर दिले लेकरानं, चंद्रनगर. डॅश हे आंदोलनात आघाडीवर होते. चित्र पाहून लक्षात येते विद्यार्थी मित्रांनो. 1 गोवा मुक्ती, हैदराबाद मुक्ती, जुनागड का वडोदरा? चित्र पाहिल्याबरोबर चला नाव सांगा मला तर मी सांगतो, डॉक्टर TB Cunha हे कोणत्या आंदोलनात आघाडीवर होते? राईट, गोवा मुक्ती संग्राम. पोर्तुगीज सरकार विरुद्ध जनतेत जागृती घडवून आणण्याचे कार्य कोणी केले होते? 1 डॉक्टर राम मनोहर लोहिया, 2 डॉक्टर TB Cunha, 3 Rajabhau Wakankar का 4 स्वामी रामानंद तीर्थ. राईट, प्रामुख्यानं ज्यांचा उल्लेख होतो त्यांचं उत्तर अपेक्षित आहे. Right, doctor TB Cunha. Doctor Ram Manohar Lohia यांचं पण खूप सुंदर काम आहे, पण अपेक्षित उत्तर आहे डॉक्टर TB Cunha. 1945 मध्ये डॉक्टर कुन्हा यांनी गोवा युथ लीग ही संघटना कुठे स्थापन केली? नागपूर, पुणे, मुंबई, दिल्ली. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न खूप अत्यंत महत्वाचा आहे. VVIMP करून ठेवा याला, की याची स्थापना त्यांनी नेमकं कोणत्या शहरात केली. बघा कृष्ण कन्हैया याला उत्तर राईट आलं. बघा संतोष तडके याला पण उत्तर राईट आलं. आशिष खंदारे राईट बेटा, यश राईट, सारिका राईट. उत्तर आहे मुंबई. कारण शक्यतो लेकरं काय करतात, गोवा म्हणलं की मग दिल्ली किंवा नागपूरला चूज करते, म्हणून ऑप्शन्स या ठिकाणी असं कधी कधी कन्फ्युजन होऊन चुकू शकते. 1946 मध्ये गोव्यात जाऊन डॉक्टर TB Cunha यांनी भाषण बंदीचा हुकूम मोडला होता. त्यांना किती वर्षाची शिक्षा झाली? 8 वर्षाची, 18 वर्षाची, 6 वर्षाची का 10 वर्षाची? हे पण एक लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. 4 प्रश्न कव्हर केले एकात. 1 1946 कुठे? गोव्यात. कोण? डॉक्टर TB Cunha यांनी कोणता हुकूम मोडला? भाषण बंदीचा. शिक्षा किती वर्ष झाली? राईट, 8 वर्षाची.
29, डॉक्टर राम मनोहर लोहिया यांनी बंदी हुकूम मोडून डॅश येथे भाषण केले. मडगाव, पणजी, लोहगाव का यानम? आपण खूप खूप महत्वाचा VIMP प्रश्न आहे. विज्ञानच्या सरांची तब्येत जरा खूप डाऊन आहे, त्याच्यामुळे थोडंसं विज्ञान थांबले. विज्ञानच्या लिंक लवकरात लवकर तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळतील. राईट, मडगाव. डॉक्टर राम मनोहर लोहिया यांनी बंदी हुकूम मोडून मडगाव येथे भाषण केले. आत्ताच तुम्ही सांगितले मडगाव, राईट. मग आता त्याला अटॅच बघा, त्यासाठी त्यांना कोणती शिक्षा दिली इंग्रजांनी? एक, हद्दपार, सॉरी पोर्तुगीजांनी हद्दपार केले, 12 वर्षाची शिक्षा झाली, 8 वर्षाची झाली का 4 वर्षाची झाली? राईट, सुरेश या लेकराला उत्तर आलं बघा. ओके, बुद्धिमत्ताचा डॉक्टर राम आळंदे सर घेणार आहेत आणि सर सध्या त्याचं व्यवस्थित पेपर सेटिंग करत आहेत, त्याच्यामुळे थोडस एखाद दिवस लागेल. हद्दपार. आझाद गोमांतक दलाच्या तरुणांनी 2 ऑगस्ट 1954 रोजी सशस्त्र हल्ला करून हा प्रदेश पोर्तुगीजांच्या सत्तेपासून मुक्त केला. गोवा, दीव दमन, सॉरी दीव दमन, गोवा, दादर नगर हवेली, चंद्रनगर व माहे. विद्यार्थी मित्रांनो बघा किती प्रश्न तयार झाले. 1, आझाद गोमांतक दल. 2, तारीख. 3, कसा हल्ला केला, सशस्त्र, आणि कोणापासून मुक्त केले, पोर्तुगीज. उत्तर आहे दादर नगर हवेली. गोवा मुक्ती समिती केव्हा स्थापन करण्यात आली? 1945, 1948, 1946, 1954. चला बघूया फास्ट. नितीन जमदाडे लेकरू सुंदर आहे आमचं. गणेश, सुनील, अनिश, चला भगवान, संतोष. 1954. 1961च्या डिसेंबर मध्ये भारतीय सैन्याने कोठे प्रवेश केला? 1, जुनागड, गोवा, काश्मीर, सॉरी हैदराबाद का काश्मीर? 1961च्या डिसेंबर महिन्यामध्ये. आज आपण फक्त 40 प्रश्न घेतले. चला मेनकाजी, चला राईट, गोल्डन 40 क्वेश्चन्स म्हणतो आम्ही यांना. गोवा, गोवा पोर्तुगीजांच्या वर्चस्वातून केव्हा मुक्त झाला? 1, 19 डिसेंबर 1961, 1 मे 1960, 2 ऑगस्ट 1954 का 4, 17 सप्टेंबर 1948. गोवा पोर्तुगीजांपासून केव्हा मुक्त झाला? चला फास्ट राईट बघा बरं. अनन्या आणि शेख या लेकरांनी किती सुंदर उत्तर दिलं, 19 डिसेंबर 1961.
आता बघा, MTSC 2019 ला आलेला प्रश्न आहे. ऑपरेशन पोलो या सांकेतिक नाव कोणत्या संस्थानांच्या विलीकरणाशी संबंधित होतं? 1 हैदराबाद, 2 जुनागड, 3 काश्मीर का 4 नागपूर? हा सतीश, किती सुंदर उत्तर द्यायलेत बघा बरं लेकरं आमची. हा संतोष, राईट, हैदराबाद. MTSC 2019 ला आलेला प्रश्न बघा. खालील संस्थानाच्या विलिनीकरणाचा योग्य अनुक्रम कोणता? 1 जुनागड, 2 जम्मू काश्मीर, 3 हैदराबाद. चला फास्ट बघा बरं कोण ओळखते. विलिनीकरणाच्या संदर्भात असणारा प्रश्न. हा राईट, बघा बरं किती सुंदर उत्तर आलंय. हा पहिल्यांदा जम्मू काश्मीर, पुन्हा जुनागड आणि पुन्हा हैदराबाद. NMMS 2018, NMMS 2021 चा प्रश्न. गुजरातमधील दादरा नगर हवेली येथील पोर्तुगीज वसाहती मुक्त करण्यासाठी कोणत्या दलाची उभारणी करण्यात आली? 1 आझाद गोमांतक, युथ लीग, काँग्रेस समिती का मुक्ती सेना? चला बघूया फास्ट कोणाला उत्तर येते. आणि शेख, चला बेटा युथ लीग नाही, कृष्ण कन्हैया राईट, आझाद गोमांतक दल. काही लेकरं मुक्ती सेनेला गेली चुकून. गटात बसणारा पर्याय ओळखा. विद्यार्थी मित्रांनो बघा खूप महत्वाचा प्रश्न आहे. 1 स्वामी रामानंद तीर्थ, बाबासाहेब परांजपे, अनंत भालेराव. मग याच्यासोबत बसते गटात कोणता? 1 डॉक्टर TB Cunha, Govindbhai Shroff, नाग गोरे का सुधीर फडके? हैदराबाद मुक्ती संग्रामाशी रिलेटेड असणारे व्यक्ती आहेत या. उत्तर आहे गोविंदभाई श्रॉफ. गटात न बसणारा, आता विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आता बसणारा विचारलंय, आता न बसणारा. चंद्रनगर, पुदुचेरी, कारिकल, यानम, माहे, दादर नगर हवेली. चला याच्यासोबत गटात न बसणारा कोणता आहे? चला राईट, दादर नगर हवेली. शेवटचा प्रश्न, प्रजेने नवाबाच्या निर्णयाला कसून विरोध केला तेव्हा नवाब कोणत्या देशात पळून गेला? 1 बांगलादेशात, 2 पाकिस्तानात, 3 अफगाणिस्तानात का 4 इंग्लंडला? चला बघूया. चला रोशनी खतरनाक, हा प्रसन्न नाही बेटा, राईट, सुरेश याला उत्तर आलं बघा, राईट. कोणत्या देशात पळून गेला तो?
पाकिस्तानात. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत झालेल्या पाठांच्या लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये देत आहोत किंवा आम्ही तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये पिन करून तुम्हाला देऊन टाकू. ते पूर्ण पहा. विषय लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, 35 मार्क हे तुम्हाला सोशल सायन्सला आहेत, हे सगळे आपल्याला मिळावेत याच उद्देशानं आपण सेशन सुरू ठेवले. त्याचबरोबर आपल्या घरी इयत्ता 9वी, इयत्ता 10वी आणि इयत्ता 12वी या वर्गांना जर कोणी असतील तर त्यांच्याही खूप खूप महत्वाच्या लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळतील. त्यांना पण याचा बोर्ड परीक्षेला आणि अंतर्गत मूल्यमापनाला पूर्ण मार्क आणि पूर्ण ग्रेड घ्यायला मदत होईल. चला तर आता चेक करूया किती जणांना किती मार्क पडले. प्रसन्न 37, सुंदर बेटा. आशिष 40 बेटा, राईट. अनुष्का 38. ज्यांचं झालंय त्यांनी जाता जाता एक लाईक करायचं आणि मग लेफ्ट व्हायचं. कविता कदम 40, राईट बेटा. सुनील गुड. अनुष्का 38, राईट. सारिका 38, राईट. पूनम 40, अनुष्का 38, सतीश सुतार 38, राईट. बघा बरं, लेकरं सुंदर उत्तर देतात आमचे. रामदास 38, राईट. प्रसन्न 37, सारिका शेळके 38, राईट. विज्ञानचं सेशन 1-2 दिवस लागतील, सरांची तब्येत खूप डाऊन आहे सध्या. संजय भालेराव 38, right. Umesh 34, right. SVSS, चला हा संदीप साबळे, हा 1-2 दिवसात विज्ञानचे सर येत नाही आणि आल्यानंतर मग ते पूर्ण राहिलेला बॅकलॉग भरून काढतील तुमचं. चला ओके. नूतन वाघ 34. चला ज्याचं झाले त्यांनी लेफ्ट व्हा. चला शिवाजी शिंदे 8633. शिवाजीराव आम्ही दोनदा तीनदा नाव घेतलं, आपण लक्षच नव्हतं. चला संदीप साबळे 33, राईट. गोविंद 38 गोमस्कर, राईट. उमेश 34, बेस्ट. उमेशराव कमी पडालात. हा सतीश अप्पा कार्तिक सुतार, राईट. संदीप साबळेजी 1-2 दिवसामध्ये सर लाईव्ह येणार आहेत. सरांच्या डोळ्याला थोडं मेजर इश्यू झालाय म्हणून सर थांबलेत. चला ओके. नितीन जमदाडे 38, राईट. चला Prasanna bye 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 bye. Santosh Patil 39, right. Nitin Jamdade 38, right. Sarika Shelke bye बेटा. गणेश वाघमारे 39, वाव. चला 38. जे लेकरं आज नव्यानं जॉईन झाले त्यांनी जरा एकदा थंब टाका बरं, म्हणजे लक्षात येते आम्हाला किती जण आज नवीन आले होते. चला तेजस पवार 35, राईट.
चला बाय बेटा बाय. चला कमलेश 36 बाय, ज्ञानेश्वर तेलंग 33 राईट. चला SV bye बेटा. संतोष पाटील 38 सुंदर. ओके संदीप साबळेजी तुम्ही नवीन आहात का? सोशलच्या आतापर्यंत झालेल्या सगळ्या लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन मध्ये मिळतील किंवा चॅनलला सबस्क्राईब करून प्लेलिस्टवर जा, एक नंबरच प्लेलिस्टचा तुम्हाला सेटअप भेटेल. 15 20 30 20 30 मिनिटांमध्ये पूर्ण कव्हर होईल तुमचं. चला it's Ritu 38 right बेटा. राजवीर 40 राईट. It's Ritu 5312 नवीन आहेत का बेटा? काहीच काळजी करू नका. दिगंबरराव गायकवाड आपणही नवीन आहात का बेटा? काहीच, हा ओके बेटा, काहीच काळजी करू नका. सोशलच्या 35 मार्काची काळजी करू नका, आम्ही पूर्ण कव्हर करून घेऊ तुमचे सोशलचे 35 मार्क, ते पण फ्री ऑफ कॉस्ट मध्ये, एकही रुपये चार्ज न लावता. राईट. चला ओके संदीपजी बाय. चला शिवाजी शिंदे सर बाय. चला thank you बेटा. चला बाय बेटा, बाय बाय, गुड नाईट. चला वेळ असेल तर झालेले पाठ बघून घ्या. ओके उद्या शाळेत येऊ का? नक्की तुमच्या शाळेला आम्ही भेट द्यायला नक्की येऊ. बाय बेटा बाय. ओके बेटा बाय. शिवाजी शिंदे बाय बेटा. चला हेडशिकर नवीन आहेस का बेटा? काहीच काळजी करू नका, तुमच्या सोशलचे 35 ला 35 कव्हर करून घेतो आम्ही इथूनही. झालेले पाठ फक्त एकदा पाहून घ्या. बेटा बाय, गुड नाईट. चला बाय, गुड नाईट.